120वी जयंती आज साजरी होते. ज्यांनी समाजाचा उद्धार केला, ज्यांच्या कोटी कुळं उद्धारली गेली, अशा बाबासाहेबांची जयंती होती. काय शुभेच्छा द्याल समाजाला?
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर 9 ते 9:15च्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करत असतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
काँग्रेसचा जाहीरनामा काय सामाजिक समरसता किंवा एक सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करणारं दिसतं, असं भाजपाचं दिसत.
भाजपचं त्यांचं तसंच असणार ना. आमच्या सामाजिक समतेचा विचारच आम्ही मांडत आलो आतापर्यंत.
अदानी अंबानी, अदानी अंबानी म्हटलं.
साहेब, एक आणखी एक महत्वाची घटना आज सोलापूरमध्ये घडतीये. धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत पुन्हा येत आहेत. तर 2003 मध्ये आपण सगळे सोबत होतात, पुन्हा एकदा काही काळ दुरावल्यानंतर पुन्हा सोबत येत आहेत. कसा वाटतो आजचा दिवस याचा?
मला वाटतं आज हे क्रांतिकारी अशा प्रकारचा दिवस आहे आमच्या पक्षाच्या दृष्टीनं. शरदरावजी, विजयसिंग मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात, हे अतिशय महत्त्वाची घटना आहे.
बारामती आणि सोलापूरवर चमत्कार दिसेल
बाहेर काढा बोंब बाहेर.
जरूर दिसेल.
काय?
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।